तर फायनली आता स्नेहा बघा तंदुरी शेगडीवरती ठेवते.
पहिले आपण चेक करूया. बघा, जे मसाले आहेत ना ते असं चिटकलेले असतात, ते लावून घ्यायचे पहिले कोंबडी.
हम्म, हम्म. तर आता मी थकलो, आता स्नेहा मेहनत करते. तंदुरी झालेली आहे तर काढूया आपण.
तर आता मी पण लेग पीस टेस्ट करून बघते. खूप गरम आहे.
भरपूर गरम आहे ना, पण गरम गरम खायला मस्त वाटतंय.
हो. हम्म वा.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सकाळचे आता वाजलेत पावणे दहा, आज आहे रविवार आणि आता मी नाश्ता करायला बसलोय स्नेहा किचनमध्ये. आणि नाश्त्यामध्ये बघा स्नेहाने मला दिलाय अंडा, ब्रेड, चाय. सानू इथे आहे. सानू, सानूची अजून आंघोळ नाही झाली, कारण रात्री उशिरा झोपलीस ना, लवकर झोपायचा. आज तुझं ट्युशन विशन आहे का नाही? नाही ना? आज स्नेहा सानूचं ट्युशन पण आहे, मग आज काय प्लॅन आहे आपला?
आज आपण काहीतरी ना मच्छी ट्युशन फ्रेश फिश आणूया आणि बिर्याणी बनवूया प्रॉन्स.
हा चालेल, बनवूया ना मग, मस्त उलट ना बिर्याणी, कारण आपण दीड वर्ष झालं असेल कोलंबीची बिर्याणी दाखवली असेल ना, त्यासोबत आपण रेसिपी पण दाखवूया आणि खायला पण होईल ना.
हो. हा. हो.
तर चला मग आज बघा तुम्हाला मस्तपैकी स्पेशल बिर्याणी बघायला भेटेल कोलंबीची, ती पण. अरे टॉईज या सर्वांनी नाश्ता करायला, सकाळचा नाश्ता पॅनकेक्स.
पॅनकेक.
मी असंच बोलते, पॅनकेक्स बोलतात ना, जसं अंड्यावरतूनच बनवतात ना. तर आता संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत आणि मी आता उलवेमध्ये आहे. तर उलवेमध्ये म्हणजे जे उलवेमधनं जे जे आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले होते त्यांना सर्वांना देऊन झालेलं आहे. व्हिडिओ नाही शूट केला कारण दोन तीन व्हिडिओमध्ये मी रेग्युलर तेच दाखवतोय, म्हणून मी काही शूट नाही केला. आणखीन आता जसं तुम्हाला तुम्हाला सांगितलेलं कोलंबी बिर्याणी रेसिपी दाखवणार, पण ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, सानू बोलते का मला कोलंबी बिर्याणी नाही खायची, तिला तंदुरी खायची आहे. तर आता ना आम्ही प्लॅन चेंज केलेला आहे. तर आता सर्वांना मसाले मी दिले उलवेमधले जेवढ्या ऑर्डर होत्या त्या. आणखीन आता मी जाणार आहे चिकनवाल्याजवळ आणि मस्तपैकी तिथनं ना एक तंदुरी बनवण्यासाठी कोंबडी घेतोय चांगल्या साईजची, मीडियम साईजची. दोन टाईपच्या आपल्याला कोंबड्या मिळतात, एक भरपूर मोठी असते पण ते त्याला काही जास्त चव नाही लागत आणि दातामध्ये अटकते. आणि तंदुरी बनवण्यासाठी ना त्यांच्याजवळ एक अलग मिळते पण ती छोटी असते, पण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी थोडीशी मोठी पाहिजे. तर आपण एक चांगली साईजची मीडियम साईजची कोंबडी घेऊया तंदुरी बनवण्यासाठी. बाकी रेसिपी ना तुम्हाला मी घरी गेल्यावरती दाखवतो. तर चला कंटिन्यू राहा. सर्वात पहिले आपण चिकनवाल्याजवळ जाऊया आणि कोंबडी घेऊया, मग नंतर घरी जाऊया रेसिपी बनवायला. आपण नेहमीच्या चिकन शॉपवरती आलो. आपल्याला ना तंदुरी बनवण्यासाठी कोंबडी दे, वो जो रहते ना छोटा वाला वो नहीं चाहिए, मतलब वीडियो में दिखना चाहिए, ज़्यादा बड़ा भी नहीं छोटा भी नहीं, मीडियम साइज, खाने में अच्छा लगना चाहिए.
हाँ हाँ ऐसा चलेगा. Okay okay.
और ये कितना पीस करना है? चार पीस.
पीस बीस नहीं करना है, वो डायरेक्टली मेरे को अख्खा ये करने का है. हाँ लाईन मार दे. हा तर काकडी घेतो, लिंबू पण लागतील. दहा रुपयाचे तीन घेतो, उद्या परवा उपयोगी येतील, एवढे तर नाही लागणार. उद्या कसं सोमवार आहे तर मेथीची भाजी खायची आहे मला, मेथी पण घेऊया. कशी आहे मेथी? वीस रुपयाला जोडी.
बीस का भी है, बीस का.
सगळे
ज़्यादा नहीं ला क्योंकि महंगा आदमी ज़्यादा नहीं
ठीक आहे काका,
जरूर होगा ना.
दोन दे, इथून असे कापून दे. तर उद्या कसं मंडे आहे ना, तर उपवास असतो, त्याच्यासाठी व्हेज खायचं आहे, म्हणून मेथी खूप दिवस झाले खाली नाही, म्हणून मेथी घेतोय. किती? चाळीस रुपये ना? स्नेहाने येता वेळे आला पण सांगितलेलं आहे चाळीस. अभी तो चाळीस रुपये पाव बोले आप. हम्म. चाळीस रुपये पाव आहे. आणि चाय बनवायला असंच लागतो मस्त.
नाही, उतना नहीं पड़ा.
तर आला पण घेतलेला आहे पण. आता आपण घरी आहोत आणि स्नेहा बघा तिथे चिकन वॉश करते. बरोबर आली ना कोंबडी?
हो. कधी पण तंदुरी बनवतो ना आपण, जास्त मोठी साईज पण नाही पाहिजे आणि एकदम छोटी पण नाही पाहिजे.
हा मी सांगितलं तसं स्टार्टिंगला.
सांगितलं का?
हा तंदुरीसाठी अलग कोंबडी असते आणि रेग्युलर खाण्यासाठी अलग असते. घेणार तर मीडियम साईज तरी घ्या, नाहीतर तंदुरीवाली घ्या.
आणि त्यांना बोलून जरी घेतला ना की आम्हाला तंदुरी वाली पाहिजे तर देतात ते.
हम्म ही पण तंदुरीवालीच आहे, पण मीडियम साईज जरा सांगितली त्याला, सांगितलं बरं व्हिडिओमध्ये दिसली पाहिजे.
बघा, चिकन तंदुरी बनवण्यासाठी आपण चिकन मस्त स्वच्छ करून घेतलं आहे चार ते पाच वेळा आणि आतमधून जे काही घाण होती ते सगळे काढलेलं आहे. तर बघा, आज नवीन मसाल्यामध्ये मी चिकन तंदुरी बनवणार आहे. सर्वात आधी आपण ना दोन चम्मच स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेऊया.
आणि जर हा मसाला तुम्हाला ऑर्डर करायचा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू.
हे बघा चौदा तारखेला रेडी झालेला आहे.
हो,
आजची तारीख किती आहे मग?
सोळा.
सोळा तारीख, फक्त दोन दिवसच हे झालेले आहेत ना.
हां,
मग त्यानंतर हळद
सॉरी, आज सतरा तारीख आहे.
सतरा होत आहे.
<laughs>
मग त्यानंतर तंदुरी मसाला दोन चम्मच घेणार आहे स्नेहा. आणि मग त्यानंतर कसुरी मेथी टाकते क्रश करून.
दोन चमच आला लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे. अर्धा लिंबूचा रस,
त्यानंतर दही घेतली अडीच चम्मच, मग त्यानंतर मीठ चवीनुसार.
अडीच चम्मच चवीनुसार. आणि बघा आता आपण जास्त मसाले टाकले नाही, फक्त तंदुरी मसाला एक्स्ट्रा घेतला आणि आपला स्नेहा लजीज मसाला आहे. जर तुमच्याकडे माझा मसाला नसेल तर तुम्हाला पाहिजे धणा पावडर, काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला पण तुम्ही ॲड करू शकतात. मग ते तीन एक्स्ट्रा मसाले पाहिजे, काली मिरी पावडर पण पाहिजे. तर आपल्या मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत, म्हणून फक्त आणि फक्त तंदुरी मसाला इथे मी घेतला आहे, कारण तंदूरचा फ्लेवर आणि अरोमा टेस्ट येण्यासाठी. बघा आपण सर्व इन्ग्रेडियंट आहेत ते मिक्स करून घेऊया. थोडासा बटर पण घेतला आपण टेस्टसाठी. तर बघा आता आपण बटर जे घातलेला तो कसा फ्रीजरमधला होता, हार्ड होता, तर मी एकदम सॉफ्ट करून घेतलाय, मस्त मिक्स झालेला आहे.
तर आता सर्व मसाले मस्तपैकी चिकनला लावून घेऊया आपण. एकदम चांगल्या प्रकारे लावायचे आहेत.
जे कट्स आहे त्याला पण भरायचे, नाही तर मग ते टेस्ट नाही येणार.
हम्म.
तर बघा आता सर्व मसाले मी चिकनला मस्त लावून घेतलेले आहे. आणि आता काय करूया आपण, एक एक तासपर्यंत आपण मॅरिनेशनसाठी ठेवूया आणि मग टेरेसवरती जाऊया, कारण मसाल्यांचे पण ऑर्डर येत आहे, तुम्ही ते देऊन या पटकन.
चालेल, ठीक आहे, ओके. तर चल मी मग मसाला देऊन येतो हा पटकन. दादा आणि ताई आलेत, नमस्कार. तर मसाला सांगितला होता, हा मसाला तुमचा अर्धा किलो. हे काय नाव तुझं? काय काय नाव? अन्वी. अरे वा, खूप छान नाव आहे. आणि मसाला तुम्ही फर्स्ट टाइम घेताय ना ताई? आणि मसाला कसा आहे ते टेस्ट फीडबॅक नक्की द्या नंतर. आणि तुम्ही म्हणजे असं तुम्हाला कोणी मसाल्याबद्दल सांगितलंय का? तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघून ये?
व्हिडिओ दोन वर्ष झालं आम्ही बघतो.
दोन वर्ष झाली व्हिडिओ बघताय. चला चला,
ताईंच्या रेसिपी खूप भारी असतात.
thank you thank you ताई. चला तर आता आपण उलवेमध्ये आहोत आणि बघा अक्षय आणि ताई आहेत.
चिरल्याचा पहिले कामाला कुठे होतो तिकडे, तिकडून आहे मी त्याच्या बाजूचा.
हा चिरल्याचा आहे, आपल्याच गावातला आहे. बाकी काय बोलतो, ठीक ना?
बाकी एकदम मजा येत. आता आम्ही मसाला न्यायला,
तर ताई केव्हापासून मेसेज करते मला मसाल्यासाठी, तर दिलाय. आणि रेसिपीमध्ये ट्राय करणार तेव्हा सांगा, फीडबॅक द्या.
आम्ही तुम्हाला डायरेक्ट मेन्शन करू ना आमची आमचा ब्लॉग आम्ही तुम्हाला मेन्शन करू, टेन्शन नाही.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, नक्की नक्की.
आमच्या पण युट्यूबला सबस्क्राईब करा,
काय नाव आहे?
D Akshu D Akshu.
D X blog.
Okay okay, ठीक आहे ठीक आहे, thank you. चला बाय. तर आता आम्ही टेरेसवरती आलोत. निचीला पण आली वरती.
लीची बसू नाही शकत मॅट.
नाही घे.
चिकन मॅरिनेशन होते ना, तो पण आम्ही आता इथे कोळसा आहे चारकोल, त्याला आपण पेटून घेऊया. पण चिकन तंदुरी याच्यामध्ये बनवणार आहोत. हे पण आम्ही ऑनलाईन घेतलेलं आहे, म्हणजे तुम्ही कुठे पण कॅरी करून घेऊन जाऊ शकता ना.
हो.
हे बघा, एक जाली आहे आणि रॉड पण आहेत.
स्क्युअर्स बोलतात ना काय, स्क्रुअर्स स्क्रुअर्स.
खूप स्ट्रगल केल्यानंतर कोळसा पेटलेला आहे बघा. तर कोळसा थोडासा असा म्हणजे पसरवून ठेवतोय, जेणेकरून सर्वकडनं आपली आता जी जाली ठेवणार ना आपण ती गरम झाली पाहिजे. आता थोडा वेळ ना ही जाली गरम होईपर्यंत थांबूया आपण, मग नंतर डायरेक्ट तंदुरी ठेवू ना.
हो
किती गरम झालाय पटकन.
मग बघा ना किती धूळ निघते ना.
हा मस्त गरम होईल. तर आपल्याला काही रॉड लावायची गरज नाही, डायरेक्ट तंदुरी आपण याच्यावरती ठेवू शकतो.
हम्म.
तंदुरी ठेवल्यावरती नंतर आपल्याला अंदाज पण येईल ना का रॉड लावायचा की नाही.
हो हो.
पण भरपूर स्ट्रगल लागला ही पेटवायला कोळसा.
पण बघा किती मस्त वाटते, मून दिसतोय, सानू बसली आहे, लिची बसली, आम्ही मस्त इथे पार्टी करतोय ना सानू.
सानू बसली. तुम्ही पण तुमच्या टेरेसवरती बिल्डिंगचे असं करू शकता ना.
हो
फक्त काय तुम्हाला अशी शेगडी आणायची आहे.
बरोबर.
जर तुम्हाला हवी असेल तर त्याची पण लिंक देऊ आम्ही, तिथून तुम्ही शॉप करू शकताय, म्हणजे विकत घेऊ शकता. तर फायनली आता स्नेहा बघा तंदुरी शेगडीवरती ठेवते.
पहिले आपण चेक करूया. बघा जे मसाले आहेत ना ते असं चिटकलेले असतात, ते लावून घ्यायचे पहिले कोंबडीला.
हम्म हम्म. किती मस्त वाटतंय ना, सुगंध कसला नाही.
सुगंध तर एवढा भारी येते, नंतर कसला टेस्टी लागेल.
अं,
कुकर जी तंदुरी करतो ना त्याच्यापेक्षा ही भारी लागेल ना.
हा तंदुरी ते कोळशामध्येच खायला चांगले वाटते ना.
ते तर आहे ना. हम्म, चला आता ठेवूया आपण.
ओके,
बघा.
थोडा इकडे ठेव. हा. बघा आता तंदुरी मस्तपैकी आपण ठेवलेली आहे, तरी पण भरपूर टाइम जाणार आता हिला बनायला ना.
हम्म.
अरे बापरे, एक तंदुरी खाण्यासाठी मेहनत किती करायला लागली हा.
मग वाह, आवाज बघा, ऊ भारी वाटते आता उलट.
स्वाद चाहिए तो मेहनत करनी ही पडेगी बाबू. सानू इथे मस्तपैकी चिकन बार्बिक्यू करते.
तर आता बघा कमीत कमी किती आता पंधरा ते वीस मिनिटं झाले ना.
हा
थोडं चिटकला पण आहे बघा आता,
पलटी करते. सुगंध कसला बाहेर निघाले ना.
मस्तच.
तर आता मी थकलो, आता स्नेहा मेहनत करते.
बघा झाली बघा.
हम्म मात्र सुगंध एकच नंबर निघलाय ना.
हो हो.
तर तिथे तंदुरी बनते आणि इथे आता आम्ही थोडंसं स्नॅक्स आणलेत ते खातोय.
स्नॅक्स खात, कारण खूप टाइम लागतोय आणि भूक लागली तेव्हा ना. कारण किती वाजले, दहा.
हा आणि बघा इथे कलेजी आणि पेठा झालाय. स्मोक सुगंध तर भारीच आलाय ना.
हो गरम आहे.
मला कलेजी या सर्वांनी काय.
छान.
वा,
सानूला कलेजी आवडत नाही म्हणून खात नाही सानू कलेजी आणि पेटा.
काय मस्त,
मी पेटा खातोय.
खूप टेस्टी झाला.
हम्म, मस्त
वा, खाऊन बघ.
मस्त लागते ना.
हम्म.
मसाले किती भारी लागला.
एकच.
एकदम परफेक्ट, सर्व मसाले, मीठ बीट सर्व एकदम परफेक्ट लागलेलं आहे आणि खूप टेस्टी लागते.
हम्म. आम्ही म्हणजे असंच बसता बसता आता स्नॅक खात होतो. जर खाऊन झालेलं आहे, सानू अजूनपर्यंत खाते. तर आम्ही म्हणजे स्नेहा, आता तू काही कमेंट्सला रिप्लाय दे.
कमेंट्स रिप्लाय देते मी. आणि असं ना आता मी बघते खूप सारे ना कमेंट्समध्ये क्वेश्चन मार्क्स आहेत, खूप सारे लोकांच्या मनात काय ना काय आहेत ते विचारत आहेत.
हा
खूप पर्सनल पण गोष्टी आहेत जे मला वाटतं की मी बोलू नाही शकत. तर आता आम्ही विचार केला ना आपण एक क्यू एन ए व्हिडिओ बनवूया.
हा हा.
तर या व्हिडिओ खाली तुम्हाला असं वाटते आमच्याबद्दल काहीतरी जाणून घ्यायचं आहे.
जर तुम्ही हा ब्लॉग जर तुम्ही हा ब्लॉग बघताय बरोबर ना, इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असणार तर आपण ना क्यू एन ए व्हिडिओ बनवूया.
हां हां
म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतील ते सर्व आपल्याला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका, जे काही प्रश्न असतील तुमचे.
हो हो
मग ते आपण काय करायचं माहिती आहे का, ते सर्व प्रश्न घ्यायचे आणि त्याच प्रश्नांचा एक मस्तपैकी क्यू एन ए बनवायचा.
क्यू एन ए बनवायचं.
म्हणजे तुमचे प्रश्न असणार आणि आमची उत्तर असणार.
आणि जर समजा रिपीटेड असणार की जे आम्ही अगोदर सांगितलेलं आहे तर ते उत्तर आम्ही देणार नाही, तुम्हाला आम्ही सांगणार फक्त की त्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही ते बघून घ्या.
हम्म. हा.
तर काहीतरी नवीन तुम्हाला क्वेश्चन आमच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर क्वेश्चन करा, आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मग आन्सर देऊ.
तर आता तंदुरी झालेली आहे, तर काढूया आपण.
बघा थोडा मसाला हे करून, नाही तर मग आपण काय करूया, तुकडे करून मग ते ठेवूया ना आपण, खाता खाता होईल मग.
हा, हा वाला पार्ट थोडासा कच्चा आहे वाला.
सुरीशी कट करा बघा होते का,
सुरी कुठे आहे?
कारण ते हां तसंच कट करा.
करू
हां शिजलेलं तर आहे, उलटा उलटा आता तुम्ही तर अच्छा तसंच ठेवणार.
बरोबर आहे. मग काय
ओके. तर बघा आता काय करूया, हे जे झालेलं आहे ना गरम गरमच खाऊया, कारण गरम खाण्याचीच मजा आहे, नाही तर थंड झाल्यावर तेवढं काय टेस्टी लागणार नाही आहे.
चालेल.
आता हे पण होईल तो पण पाच मिनिटात.
तर या सर्वांनी तंदुरी खायला या. इथे अर्धे बघा लेग पीस पण होतात मस्तपैकी, खाता खाता इथे पण होणार.
हो
सर्वात पहिले सानू सांगणार खाऊन.
चल,
छान झाली ना, आवडली? खाणार ना?
काकडी पण आणली मी पण, आता तुम्ही सुरीचा बघ काय केलं
हम्म, नको आपण डायरेक्ट अशी खाऊ काकडी ना.
बोलायला बोलतो ना.
बघ हा.
बघा तुम्ही. थांब तुला देते.
हम्म, मसाले ना
हम्म
एकदम ज्युसी लागते ना.
हम्म
तर हे बघा, हे लेग पीस ठेवलेले आहेत, दोन्ही पण झालेत मस्तपैकी.
कारण मसालाच कच्चा होता, चिकन आपला ऑलरेडी शिजला आहे.
झाला होता.
हां
हम्म,
सानू आता लेग पीस खायचं तुला.
डिशमध्ये घे ना तिथं.
इथे घे तुला ये वाला. ओके
मान बघते, मान खाऊन. हे बघा
मी काय बोल त्याला
पुलू.
उल्लू. <laughs>
पुल्लू, बरोबर सानूला माहिती, मी लहान असताना ना त्याला पुल्लू बोलायचे.
हम्म, मस्त झालं.
लिची बघ कशी भू भू करते. तिला बाहेर का नाही काढत माहिती आहे का? आता कालोख आहे आणि ती घाबरेल म्हणून आम्ही तिला बाहेर नाही काढली.
माझी मम्मी बोलते
विंग्स पण बघा किती मस्त पैकी झालाय. हे बघा.
हड्डी आहे ना,
हम्म विंग्स.
शिजलाय प्रॉपर आतमधून.
हा प्रॉपर शिजलाय. हे काय बघ.
हो बरोबर.
हम्म
आ गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
हळूहळू खा, हळू.
आनंद ही आनंद.
तर आता मी पण लेग पीस टेस्ट करून बघते. खूप गरम आहे.
भरपूर गरम आहे ना, पण गरम गरम खायला मस्त वाटतंय.
हो. हम्म वा मस्त.
सानू बघा किती एकदम मस्त मजेत खाते. आवडला ना सानू? अशी तंदुरी आपल्याला हॉटेलमध्ये तरी भेटेल का? नाही भेटणार ना मग.
हॉटेलमध्ये कलरवाली तंदुरी मिळते है ना, फक्त कलर असते आणि टेस्टसाठी ते लोक काहीतरी लावतात, माहीत नाही काय करतात.
हा हो.
पण हे आपला घरातला आणि आपले मसालेमध्ये वा मज्जाच.
हम्म बात अलगच आहे.
आणि थोडी थंड असं वातावरण झालेलं आहे, खूप छान वाटते.
आणि ते पण टेरेस वरती बसून खायला.
आणि किती फिलिंग भारी वाटते ना, एकदम मस्त वाटते.
हा
तुम्ही पण नक्की घरात तुमच्या फॅमिलीसोबत करू शकता आणि एन्जॉय करू शकता, कारण हे दिवस काय आपण सारखे सारखे करणार नाही.
हा
मज्जा येते ना सानू? सानूला पण मज्जा आली.
कुकरमध्ये पण करू शकतात.
एक नंबर.
सानूला पण आवडली ना, बस दुसरं काय नाही, एकदम मजेत खाते ती. तर चला आता मस्तपैकी आम्ही तंदुरी खाऊन घेतो. फायनली तंदुरीचा हाल बघा काय झाला.
हो मस्त टेस्टी होती.
सर्वात जास्त मी आणि सानूने खाल्ला ना.
हो मला फक्त एक लेग पीस दिला, ते पण म्हणतात तू खात राह म्हणून, म्हणून जाऊ दे ठीक आहे.
सानू कशी वाटली तंदुरी? आवडली ना? सानूने पण मस्त खाल्ली ना,
हम्म, सानूने पोट भरून खाली एकदम ना सानू.
पूर्ण संपवली अख्खी तंदुरी.
हम्म.
मग आता जेवायला काय?
तुम्ही खाणार रावस करी आणि राईस.
रावस, रावसचा कालवण आहे ना.
हां
मस्तपैकी आता जेवायला पण जाते. थोडासा म्हणजे थांबन अजून अर्धा एक तास, मग नंतर जेवणार.
मग उद्या मंडे स्टार्ट होईल अर्धा एक तास.
मग आत्ताच जेवण ना.
हम्म.
तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर बघा असंच म्हणजे काय आमचं जास्त काही प्लॅनिंग नव्हतं ना हे,
हो आज मला हे होता की आपण आहे ना प्रॉन्स बिर्याणी करूया, पण सानू बोलते तिला बिर्याणी नाही आवडत, प्रॉन्स पुलाव नाही आवडत आणि इतकं टेस्टी लागते ना तिला आवडत नाही.
पण सानू ती चिकन तंदुरी बोलते बनव.
तर चिकन तंदुरी केली आणि चिकन शॉर्माची पण रेसिपी दाखवायची आहे.
हा आपल्याला एक दादा आहेत ना.
दादा आहेत एक तेजस दादा, तेजस भोईर असंच नाही, तेजस नाव मला फक्त एवढंच आठवतं, सरनेम नाही. तर ते दादा कधीपासून मागे लागले की प्लीज हे दाखवा आपला चिकन शॉर्मा.
हा आता आज संडे, आज संडे.
आज पण मी विचार केलेला, पण सानू खाणार का नाही मला डाऊट आहे. तर आपण ना वेनेसडे बनवूया नाही तर शुक्रवारी बनवूया.
हम्म बुधवारी नाही शुक्रवारी बनवू, कारण बुधवारी मम्मी पप्पा येणार आहेत.
शुक्रवारी बनवूया. मम्मी पप्पा येणार आहेत. हां तर घरी मम्मी पप्पा येतील तर ब्लॉग करूया ना.
मग आपण ब्लॉग शूट करायचं का नाही? मम्मी पप्पा येणार आहेत का ना? हा तर बुधवारी ना, बुधवारी आम्हाला जमणार नाही रेसिपी शूट करायला, आणि बुधवारी इलेक्शन पण आहे ना.
हां बरोबर. तर मम्मी पप्पांना सुट्टी आहे, तर मम्मी पप्पांनी विचार केला भेटून येऊया. म्हणजे मम्मी मला घरी बोलवते की तू ये तू ये, तर मी मम्मी पप्पांना तुम्ही एकदा येऊन जा आणि आपण ए सी पण बघ काढून ठेवली त्यांच्यासाठी, तर ते घेऊन जातील आणि येतील भेटतील, मग आपण नंतर कधीतरी जाऊ मग लवकर.
हम्म हा हा, तर ओव्हरऑल तुम्हाला आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि क्यू एन ए व्हिडिओ लवकर येईल जर तुम्ही पटापट कमेंट केलं क्वेश्चन तर ना.
हां, क्वेश्चन करा, पण रिपीटेड क्वेश्चन करू नका. मग आम्ही प्रत्येकाचे क्वेश्चन पण घेऊ शकतो. असे काहीतरी करा, काहीतरी नवीन असले पाहिजे आणि जास्त पर्सनल पण नका विचारू, कारण पर्सनल म्हणजे आता समजू शकता तुम्ही.
हा, पर्सनल आम्ही अख्खी पूर्ण लव्ह स्टोरीमध्ये सांगितलेलं आहे.
सांगितलेली आहे. हां,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.